हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना सर्वांचं. आमच्या Pavan Malkapure या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्याचबरोबर आमचे जे नवीन फॅमिली ब्लॉग्स असतील तेही तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि त्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, त्यानंतर कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आपण आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये भेट घेतलो आहोत. त्याचबरोबर सर्वात अगोदर तुम्हीही सर्व आनंदामध्ये असाल. आता बघा, हे जे नवीन गाणं आहे, बहीण आणि भावाचं कसं अतूट प्रेम असतंय. आता रक्षाबंधन येत आहे आणि रक्षाबंधनाच्या वेळेस जी भाऊ आणि बहीण यांचं अतूट प्रेमावरचं नातं कसं असतं आणि म्हणजेच यांचं जे नातं आहे ह्या नात्यावर एक तयार केलेलं गाणं आहे. ते गाणं तुम्हाला कसं वाटतंय त्यासाठी आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. चला तर आपण बहीण भावाच्या अशा छानशा नात्यावर आपण एक छानसे गीत आपल्या आईकडून म्हणून घेणार आहोत. त्यासाठी आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि शेवटपर्यंत आमच्या व्हिडिओवर राहा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
आले नारळ पौर्णिमा सण वर्षाचा, आले मी धावून बाहुराया राखी घ्या हो बांधून, बाहुराया राखी घ्या हो बांधून. रुसणार नाही फुगणार नाही, रुसणार नाही फुगणार नाही, साडी चोळी मागणार नाही, नाही मी रुसणार. बाहुराया राखी घ्या हो बांधून, बाहुराया राखी घ्या हो बांधून. लोकाच्या बहिणी आल्या हो लांबून, आले मी धावून, बाहुराया राखी घ्या हो बांधून, बाहुराया राखी घ्या हो बांधून. साडी चोळी मागणार नाही, नाही मी रुसणार, बाहुराया राखी घ्या हो बांधून, घ्या बाहुराया घ्या राखी बांधून.
साडी चोळी मागणार नाही, साडी चोळी मागणार नाही, राखी राखी बांधून घ्या हो तुम्ही हसून, घ्या वहिनीला हे पुसून, घ्या वहिनीला हे पुसून. साडी चोळी मागणार नाही, राखी घ्या हसून, भाऊराया राखी घ्या हो बांधून, भाऊराया राखी घ्या हो बांधून. बहीण बोले भावाला दादा मला वाडा दूध, बहीण बोले भावाला दादा मला वाडा दूध. आशी भाव जय बोले वासरान पेल आज, आशी भाव जय बोले वासरान पेल आज. बहीण बोले भावाला दादा मला वाडा दही, बहीण बोले भावाला दादा मला वाडा दही. आशी भाव जय बोले दूध रजल नाही, आशी भाव जय बोले दूध रजल नाही. बहीण बोले भावाला दादा मला वाडा ताक, बहीण बोले भावाला दादा मला वाडा ताक. आशी भाव जय बोले डेऱ्याखाली मोठा साप, आशी भाव जय बोले डेऱ्याखाली मोठा साप. बहीण बोले भावाला दादा मला वाडा तूप, बहीण बोले भावाला दादा मला वाडा तूप. आशी भाव जय बोले वाण्या घरी राहिलं माप, आशी भाव जय बोले वाण्या घरी राहिलं माप. बहीण बोले भावाला दादा मला वाडा पोळी. बहीण बोले भावाला दादा मला वाडा पोळी. अशी बावजे बोले कोट पिरिली गवाळी. अशी बावजे बोले कोट पुरिली गवाळी. बहीण बोले भावाला दादा मला शिवा चोळी. बहीण बोले भावाला दादा मला शिवा चोळी. अशी बावजे बोले जळाली चाटियाची आळी. अशी बावजे बोले जळाली चाटियाची आळी.
प्रत्येक बहीण प्रत्येक भावाला राखी बांधण्यासाठी गेल्यानंतर ती जी भावजई असते ती भावजई त्या बहिणीचा कशाप्रकारे त्रास देत असते आणि त्याचबरोबर आपल्या भावाला काय काय सांगत असते हे आपल्या गाण्यामधून आपणास स्पष्टपणे दिसून आलं असेल. आणि ज्यांना कोणाला आमचं जी तयार केलेली गाणं आहे हे जर आवडलं असेल आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण नवीन छानशा व्हिडिओमध्ये भेट घेऊ. चला तर बाय बाय.